मगाशी बोलता बोलता तुम्ही webseries चा उल्लेख केलात की webseries मध्ये दाखवला जाणारा कंटेंट अलीकडच्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही <clears throat> शिव्यांचा वापर केला जातो किंवा जे तुम्ही सांगितलं मगाशी की फिजिकल रिलेशन, सेक्स हा एक मुद्दा त्याच्यामध्ये प्रकर्षाने जाणवतो.
हो. सेक्स.
आपण ज्यावेळेस एखाद्या मराठी चित्रपटाचा असेल किंवा हिंदी चित्रपटाचा असेल प्रमोशन करतो की याच्यामध्ये हा असा असा चित्रपट आहे आणि आपण आवर्जून थिएटरमध्ये जाऊन तो बघावा, ते आपण करत असतो कारण काय त्याचं कलेक्शन तितकं व्हावं. वेबसिरीजच्या बाबतीत तसा मुद्दा फारसा नसतो कारण आपण घर बसल्या ते बघत असतो. अशा वेळेस हा कंटेंट webseries मध्ये वापरण्याचं कारण काय असावं? पहिला मुद्दा, का कथानकच उरलं नाहीये म्हणून या गोष्टी दाखवायला लागतायत असं काही आहे?
नाही, खरं तर तसं नाही आहे. कथानकं खूप आहेत.
हं.
म्हणजे आत्ता जर का आपण आपला जो आत्ता कार्यक्रम चालू आहे पॉडकास्टचा, त्याच्यात पुढचे अर्धा पाऊण तास मी जर का फक्त कथानकं सांगायला लागलो तर हजारो कथानक आहेत. फक्त दृष्टिकोनाचा फरक आहे. दृष्टिकोन काय आहे की आजकाल ओ टी टी हे पंच्याण्णव टक्के किंवा अठ्ठ्याण्णव टक्के हे मोबाईलवर बघितलं जातं, की जी अत्यंत वैयक्तिक गोष्ट आहे.
बरोबर.
पूर्वी कसं होतं, आपण लहान असताना आई, बाबा, आजी, आजोबा, काका, शेजारी पाजारी, तात्या, खंडू, चिमण्या, बाब्या असे एका खोलीमध्ये चाळीस जण टी व्हीच्या समोर बसलेले असायचे आणि टी व्ही पाहणं हा सामुदायिक असा कार्यक्रम असायचा.
बरोबर. बरोबर.
आता काय झालं की आता हे एकट्याने बघायचं. त्यांच्या लक्षात आलं की आता माणूस एकटा बघणार आहे तर आता तो हलला नाही पाहिजे, तो तिथे स्थिर बसला पाहिजे. म्हणजे एका प्रख्यात ओ टी टी प्लॅटफॉर्मचं जे स्लोगन आहे, म्हणजे त्यांचं म्हणणंच असं आहे की त्यांचा प्रतिस्पर्धी कोण आहे या क्षेत्रातला, तर झोप. मानवी झोप हा त्यांचा प्रतिस्पर्धी आहे. त्यांना माणसाला झोपूच द्यायचं नाही, सो तो जागा राहायला पाहिजे. मग तो उद्युक्त होईल, साध्या भाषेत चळेल, असं काहीतरी त्यांना दाखवावं असं वाटतं. आणि मग ते सिद्धही झालं, कोट्यावधी लोक ते बघत बसले. कारण जी गोष्ट चर्चा करता येत नाही, कोणाशीच बोलता येत नाही, खूप ऑकवर्ड वाटतं, अवघड वाटतं, बघायचं तर असतं, अशा सगळ्या गोष्टी त्यांना मिळायला लागल्या.
बरोबर.
मग ती पद्धतच पडली की ओ टी टीमध्ये हे असंच असावं, असं ते एक
ट्रेंड निर्माण झाला.
तो त्या म्हणजे आता जणू काही ती परंपराच आहे की आता ते असं लागतं, अशाच पद्धती त्या सगळ्या तयार व्हायला लागल्या. बरं, तसे लेखक पण त्यांना मिळाले, दिग्दर्शक पण मिळाले, कलाकार मिळाले, प्रेक्षकांना तर ते पाहिजेच होतं. बस बाकीचे साधे जे राहिलेत प्रेक्षक ते सासू सून नणंद भावजय ते तिकडे गेले सगळेजण, आणि हे हा माल मसाला ज्यांना पाहायचा आहे ते लोक इकडे गेले.